त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
थोरला राजवाडा मिलिंदनगर बुधवार पेठ येथील मध्यवर्ती बुद्धविहार इथं त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन माता रमाई यांच्या कार्यास उजाळा देण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुशील सरवदे, संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, संस्थेचे उत्सव अध्यक्ष श्रीशैल सोनू इंगळे, सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास सरवदे, सूरज निकंबे, प्रबुद्ध कुमार दोड्यानूर, गौतम गायकवाड, अजय बाबारे, सागर साबळे, आप्पा गायकवाड, साक्षात बनसोडे, सोहन सोनकांबळे, जीवित सरवदे, विकी बनसोडे, सोनू जाधव आदी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.